मंडळी, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री yashwantrao chavan यांची काल चाळीसावी पुण्यतिथी पार पडली. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणावर ज्यांचा प्रभाव होता, अशा मोजक्या राजकारण्यांपैकी एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे yashwantrao chavan. स्वातंत्र्य लढ्यातला त्यांचा सक्रिय सहभाग, लोकसंपर्क, विनोदबुद्धी आणि वागण्यातली सहजता यामुळे ते लोकांमध्ये खूप लोकप्रिय होते आणि यामुळेच त्यांना जाऊन चाळीस वर्ष झाली तरीही महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या नावाला वगळून होत नाही. देशभरात त्यांना मानणारे अनेक लोक दिसून येतात. म्हणजे यशवंतरावांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी दिल्लीत हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते त्यावेळी एकाहत्तर वर्षांचे होते. त्यांच्यावर सत्तावीस नोव्हेंबर रोजी पूर्ण शासकीय सन्मानानं कराड इथं अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांची समाधी कृष्णा कोयना प्रीती संगम इथं आहे. तेव्हापासून त्यांना मानणारे देशभरातील अनेक लोक व नेते त्यांना मानवंदना देण्यासाठी दरवर्षी प्रीती संगम इथं येत असतात. मंडळी, आजही त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी शरद पवारांसोबतच यांसारखे अनेक मातब्बर नेते प्रीती संगमावर आलेले दिसले. मंडळी, अगदी खडतर परिस्थितीतून राजकीय जीवनात उच्चपदी पोहोचलेले yashwantrao chavan यांचा जीवन प्रवास काय होता, त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचं दर्शन घडवणारे कोणकोणते किस्से आहेत, शिवाय त्यांचा शेवटचा दिवस कसा होता आणि त्यांना आपले राजकीय गुरु मानणारे शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये त्यांच्या राजकीय विचारावर चालून त्यांचा राजकीय वारसदार कोण ठरू पाहताय याचाच आढावा आपण आज या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार yashwantrao chavan त्यांचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळातल्या एका गरीब अशिक्षित कुटुंबात झाला. बालपणीच त्यांचं पितृछत्र हरपलं, त्यामुळे त्यांचं बालपण आर्थिक अडचणीत आणि गरिबीत गेलं. त्यांची आई आणि काका त्यांनी त्यांचा सांभाळ केला. त्यांना लहानपणीच आईकडूनच आत्मनिर्भरता आणि देशभक्तीची शिकवण मिळाली होती. दरम्यान शिक्षण घेताना त्यांना अनेक अडथळे आले. त्यांचे प्राथमिक शिक्षण कराड इथं झालं. त्यांनी उच्च शिक्षण कोल्हापूर व पुणे इथं केलं आणि ते B A L L B झाले. दरम्यान शिक्षण घेत असतानाच एकोणीसशे तीस साली महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली होती, तेव्हा त्यामध्ये त्यांनी भाग घेतला. त्यामुळे एकोणीसशे बत्तीस साली त्यांना पहिला तुरुंगवास घडला. या कारावासात मार्क्सवादाशी आणि मानवेंद्रनाथ रॉय यांच्या विचारांशी त्यांचा परिचय झाला आणि यामुळे काँग्रेसमधील रॉयपंथीय गटाशी त्यांचे संबंध वाढले. म्हणजे एकंदरीतच हा केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या पायाभरणीचा काळ होता. त्यावेळी सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक या साऱ्याच अंगांनी नव्या देशाची पायाभरणी सुरू होती. दरम्यान दुसरं महायुद्ध सुरू होण्याच्या वेळी यशवंतराव चव्हाणांना रॉय यांनी घेतलेली युद्धविषयक भूमिका अमान्य झाली व ते काँग्रेसमध्येच राहिले व एकोणीसशे बेचाळीसच्या गांधीजींनी सुरू केलेल्या चले जाव आंदोलनात सामील झाले आणि सातारा जिल्ह्यातील भूमिगत चळवळीत त्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली.
दरम्यान त्यावेळी त्यांनी कराड, वडूज, पारवा, वाळवे, तासगाव येथील कार्यालयांवर मोर्चा काढून त्यांना यश मिळवून दिलं. त्यासाठी त्यांना तुरुंगातही जावं लागलं. अशा स्थितीत त्यांच्या पत्नी वेणूबाईंनी तक्रार न करता घर चालवलं. दरम्यान एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी नव्या उमेदीनं स्वातंत्र्याचं काम सुरू केलं. त्याचवेळी एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये ब्रिटिश सरकारनं बॉम्बे प्रांतात निवडणुका घेतल्या. या निवडणुकीत यशवंतरावांचा विजय झाला. त्यानंतर ते बाळासाहेब खेर यांच्या मंत्रिमंडळात गृह खात्याचे संसदीय सचिव झाले. या पदावर असेपर्यंत त्यांनी सुरक्षा व्यवस्थेसाठी होमगार्ड संघटनेची स्थापना केली. इतकंच नाही तर त्यांनी महाराष्ट्रातील लोककलावंत आणि कलावंतांच्या कलेला आधार देण्यासाठी तमाशा मंडळाची स्थापनाही केली. येथूनच त्यांचे राजकीय कार्य सुरू झाले. त्यानंतर त्यांनी कधीच मागं वळून पाहिलं नाही. दरम्यान समाजकारण करताना त्यांच्या असं लक्षात आलं की शेतकऱ्यांच्या शेतीला व्यवसाय किंवा उद्योग जोडल्याशिवाय पर्यायी व्यवस्था निर्माण करणं शक्य होणार नाही. त्यामुळे कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कापूस गिरण्यांची भर पडली, कडधान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना ऑइल मिलची भर पडली आणि ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना साखर कारखान्यांची भर पडली. तर शेतकऱ्यांच्या पिकांना नक्कीच बाजारपेठ मिळेल आणि त्यांना पैसेही मिळतील, शिवाय शेतीसोबतच उद्योगधंदेही भरभराट होतील असा त्यांचा विश्वास होता. मात्र हा उद्योग सहकारी तत्वावर चालवला पाहिजे, सहकार्याची भावना वाहत गेली पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. त्यासाठी अर्थतज्ञ आणि सहकाराचे पुरस्कर्ते असलेल्या लोकांशी त्यांनी विचार विनिमय केला आणि एकदम विचारपूर्वक त्यांनी सहकार चळवळीला नवी ऊर्जा दिली. त्यामुळे महाराष्ट्रात सहकारी साखर कारखान्यांची संख्या वाढली. यासोबतच ग्रामीण विभागात खते, बियाणे, पणन संस्था इत्यादी प्रकारच्या अनेक सहकारी संस्था स्थापन झाल्या. म्हणजे महाराष्ट्रभर पसरलेलं सहकारी साखर कारखान्यांचं जाळं यशवंतरावांनी आपल्या दूरदृष्टीनं निर्माण केलं. हे आजही सर्वजण मान्य करतात. शिवाय सहकारी सूतगिरण्या, सहकारी कुक्कुटपालन संस्था, दूध उत्पादक संस्था, शेतीमालावर प्रक्रिया करणाऱ्या इतर सहकारी संस्था, खरेदी विक्री संघ असे अनेक उद्योग साखर कारखान्यांच्या आवारात उभे राहिले. त्यातून सहकारी बँकांचा उदय होत राहिला आणि या सहकार चळवळीने एकंदरीतच ग्रामीण भागांचा विकास झाला. म्हणजे यशवंतराव द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य असल्या कारणानं त्यांनी शेती सुधारण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकलं. दरम्यान एकोणीसशे छप्पन्न मध्ये नवीन काश्तकारी कायदा तयार करण्यात आला, कारण शेतीच्या क्षेत्रात श्रीमंत आणि शक्तिशाली शेतकऱ्यांचा एक वर्ग तयार झाला होता. त्यामुळे एका व्यक्तीची मालकी आणि दुसऱ्याचे कष्ट अशी स्थिती होती. त्यावेळी जो पेरतो आणि नांगरतो त्याच्या मालकीची जमीन असा हा कायदा तयार करण्यात आला होता. यासोबतच शेत जमिनीच्या मालकी हक्कावर मर्यादा घालण्यासाठी सीलिंग कायदा करण्यात आला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पुरोगामी आहे हे देशाला त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये yashwantrao chavan यांनी गृहमंत्र्यांचे संसदीय सचिव म्हणून सरकारमध्ये प्रवेश केला. या पदावर त्यांनी काही दिवस चांगलं काम केलं.
यानंतर एकोणीसशे बावन्न मध्ये मोरारजी देसाई यांनी यशवंतरावांना त्यांच्या मंत्रिमंडळात अन्न व पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी दिली. त्यावेळी देशात रेशनिंग प्रणाली सुरू झाली होती. रेशनिंगमुळे शहरातील लोकांची सोय झाली, पण ग्रामीण भागातील लोकांना अडचणी निर्माण झाल्या. धान्याचं उत्पादन आणि आयात होत असूनही ते जनतेपर्यंत व्यवस्थित पोहोचत नव्हतं. शिवाय काळा बाजार आणि साठेबाजी वाढली होती. नियंत्रण व्यवस्थेतील ही परिस्थिती दूर करून यशवंतरावांनी ग्रामीण जनतेला दिलासा दिला. दरम्यान यशवंतराव वनमंत्री झाले. जंगले, प्राणी आणि पक्षी यांच्या संरक्षणाकडे पाहण्याची त्यांची दृष्टी मानवीय होती. जंगलांचे संवर्धन आणि संरक्षण हे मानवी जीवनाशी निगडीत आहे. जंगलातील संपत्ती आणि जंगलात राहणारे वन्य प्राणी व पक्षी यांचे रक्षण व्हावे यासाठी त्यांनी कायदा केला. असा कायदा करणारे मुंबई राज्य हे देशातील पहिले राज्य होते. त्यांनी या कायद्याची अंमलबजावणी करण्याची व्यवस्था केली, प्राण्यांच्या शिकारीवर बंदी घातली आणि वन्य प्राण्यांसाठी अभयारण्यांची व्यवस्थाही निर्माण केली. yashwantrao chavan हे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होतेच, पण पुढे संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर ते स्वतंत्र महाराष्ट्राचेही पहिले मुख्यमंत्री बनले. या काळात त्यांनी महाराष्ट्रासाठी केलेलं कामही तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे जानेवारी एकोणीसशे एकसष्ट मध्ये महाराष्ट्रात शेतजमिनीसंबंधी विधेयक मांडण्यात आलं आणि या विधेयकाने दूरगामी जमीन सुधारणांचा पाया घातला. शिवाय सरकारनं विदर्भ आणि मराठवाड्यात कालवा नियोजनासाठी केंद्र स्थापन केले. दरम्यान बॉम्बे स्टेट इरिगेशन बोर्डाची स्थापना याच काळात झाली. दरम्यान वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट रोजी चीनने भारतावर हल्ला केला. त्यामुळे पंतप्रधान पंडित नेहरू पूर्णपणे हादरले होते असं म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण मेनन यांना संरक्षण मंत्री पदावरून हटवण्याची मागणी संसदेत करण्यात आली. या कठीण काळात पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी चौदा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी yashwantrao chavan यांची संरक्षण मंत्री या पदावर नियुक्ती केली. चीनकडून पराभव म्हणजे नैतिक पराभव होता. हा पराभव पंडित नेहरूंच्या धोरणाचा पराभव होता असं त्यावेळी त्यांच्यावर टीका होत होती. दरम्यान संरक्षण मंत्री झाल्यावर yashwantrao chavan दिल्लीला गेले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी चीनने आपल्या बाजूने युद्धविराम घोषित केला. म्हणजे देशाच्या संरक्षणासाठी धावून गेलेल्या यशवंतरावांच्या या घटनेचं वर्णन करताना आजही हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावला असा उल्लेख केला जातो. म्हणजे yashwantrao chavan हे काँग्रेसचे खंबीर नेते तसेच स्वातंत्र्य सैनिक, सहकारी नेते आणि समाजसेवकही होते. शिवाय सामान्य माणसाचा नेता म्हणून ते लोकांमध्ये लोकप्रिय होते. त्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणि जगात नावलौकिक मिळवला. राजकारण, समाजकारण, शिक्षण आणि साहित्यात रस घेऊन यशवंतरावांनी महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रांना आकार दिला. त्यांनी महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली. शिवाय सार्वजनिक जीवनात काम करणारी नवी पिढीही त्यांनी घडवली आणि यशवंतराव त्या नव्या पिढीचे शिलेदार झाले. सरकारी पदांवर काम करताना त्यांनी आपल्या कार्याची छाप सोडली आणि प्रगतिशील राष्ट्र घडवण्याचं काम केलं. म्हणजे यशवंतराव एकूण साडेसहा वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यातली चार वर्ष एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ हे द्वैभाषिक राज्याचे म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही एकत्र राज्याचे ते मुख्यमंत्री राहिले. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर नव्या मराठी राज्याचे अडीच वर्ष ते पहिले मुख्यमंत्री राहिले. मंडळी आपल्या आयुष्यात त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, भारताचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्र मंत्री, अर्थमंत्री, विरोधी पक्षनेते आदी महत्त्वाच्या पदांवरती काम केलेलं आहे. ही पदं भूषवताना राष्ट्रीय स्तरावर केलेल्या महत्त्वाच्या कामांमुळे भारताची ओळख जगात एक महत्त्वाचा देश म्हणून झाली. मंडळी देशाच्या स्तरावर काम केलं असेल तरी यशवंतराव चव्हाण हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे नेते होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांचा कार्यकाळ हा यशस्वी होता. त्यांच्या प्रत्येक निर्णयाचं स्वागत झालं, पण केंद्रीय राजकारणात त्यांच्या प्रत्येक निर्णयाचं स्वागत झालं नाही. अनेक बाबतीत त्यांना इतरांची मतं स्वीकारावी लागली. विविध खात्यांचे मंत्री असताना त्यांना स्वतंत्र निर्णय घेणं शक्य झालं नाही. दरम्यान यशवंतराव शेवटपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले असते तर आजच्या परिस्थितीत महाराष्ट्राचं चित्र हे वेगळं दिसलं असतं. कदाचित महाराष्ट्राने अभूतपूर्व प्रगती साधली असती, पण हे नियतीच्या मनात नव्हतं. मराठी राज्याच्या स्थापनेनंतर यशवंतराव केवळ अडीच वर्षच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहू शकले, पण त्यांनी तेवढ्या वेळातही राज्यातील घडामोडींची दिशा ठरवली. त्यांनी योजना आखल्या, पण महाराष्ट्रासाठी त्यांच्या मनात असलेल्या सगळ्याच योजना प्रत्यक्षात मात्र उतरल्या नाहीत. पण शेवटपर्यंत त्यांची महाराष्ट्रावर नितांत श्रद्धा आणि प्रेम होतं, असं त्या काळचे राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे सगळं आयुष्य लोकांसाठी झटणाऱ्या या महान नेत्याचा शेवटचा दिवस कसा होता याबद्दल आपण आता जाणून घेऊयात. म्हणजे यशवंतराव चव्हाण पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी दिल्लीतील त्यांच्या सरकारी निवासस्थानी होते. ते त्यांच्या दिनचर्येनुसार नेहमीप्रमाणे कामकाजात व्यस्त होते. देशाच्या राजकारणातील बदलांवर आणि जनतेच्या कल्याणासाठी राबवायच्या योजनांबद्दल सहकाऱ्यांसोबत त्यांचा अभ्यास आणि चर्चा दिवसभर चालू होती. त्याच दिवशी संध्याकाळी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तातडीने त्यांना उपचारासाठी नेत असतानाच त्यांचं निधन झालं. दरम्यान त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र आणि देशभरात शोककळा पसरली. मंडळी त्यांचा शेवटचा दिवसही त्यांच्या दूरदृष्टी आणि लोकांसाठी सतत झटणाऱ्या स्वभावाचा प्रत्यय देणारा होता. ते शेवटच्या क्षणापर्यंत देशाच्या प्रगतीसाठी आणि लोकांच्या भल्यासाठी कार्यरत राहिले. मंडळी सामाजिक कार्य आणि साधी राहणी हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. भारताच्या उपपंतप्रधान पदापर्यंत पोहोचले असले तरी सामान्य माणसाची त्यांची नाळ जोडलेली होती. त्यांनी महाराष्ट्रातील अनेक तरुणांमधील नेतृत्व गुण व धडाडी ओळखून त्यांना पुढे आणलं होतं. यातील एक नाव म्हणजेच शरद पवार. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार हे यशवंतरावांना आपले राजकीय गुरु मानतात. आपल्या संपूर्ण आयुष्यात शरद पवारांनी yashwantrao chavan यांचा आदरानंच उल्लेख केलेला आहे. शिवाय ते त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त नेहमी प्रीती संगमावर जाऊन आपली आदरांजली वाहताना दिसलेले आहेत. शिवाय त्यांच्याच विचारावर आपण राज्यकारभार करण्याचा प्रयत्न करतो, असं शरद पवार नेहमीच म्हणताना दिसलेले आहेत. म्हणजे असं असताना सध्या काही राजकीय पत्रकार असं म्हणतात की यशवंतराव चव्हाण व शरद पवार या दोघांच्याही राजकारणाच्या शेवटच्या काळात कुठेतरी साम्य दिसून येत आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या आयुष्यात उच्च राजकीय पद भूषवली, शिवाय त्यांना मोठा जनाधारही होता, पण त्यांच्या राजकीय आयुष्याच्या शेवटच्या काळात कुठेतरी त्यांचे राजकीय मूल्य कमी होत गेलं असं त्यावेळीचे राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे शरद पवार यांच्याबाबतही काहीसं तसंच आहे. शरद पवार हे सुद्धा सध्या आपल्या देशातील एक मोठे नेते समजले जातात. शिवाय सर्व पक्षीय नेत्यांमध्ये त्यांनी मिळवलेला आदर हेही त्यांच्या राजकारणाचं वैशिष्ट्य सांगण्यात येतं. असं असलं तरी मंडळी सध्या शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीचं मूल्यमापन करताना राजकीय जाणकार असं सांगतात की शरद पवार यांच्या राजकारणाचा सध्याचा जो काळ आहे तो कुठेतरी yashwantrao chavan यांच्यासारखाच संघर्षमय दिसून येतोय. अजितदादांचं बंड असू दे किंवा त्यानंतर विधानसभेत आलेलं अपयश असू दे, शरद पवार व yashwantrao chavan यांच्या राजकीय आयुष्यातील उतरणीच्या काळात त्यांना म्हणावं तितकं यश टिकवता आलेलं नाहीये, अशी सध्या राजकीय जाणकारांमध्ये चर्चा आहे. दुसरीकडे शरद पवार व अजित पवार हे नेहमीच yashwantrao chavan यांना आपले गुरु मानून आपण त्यांचा राजकीय वारसा चालवत असून आपणच त्यांचे राजकीय वारसदार आहोत असं सांगत असतात. शिवाय दोघेही त्यांच्याच विचारावर आपण राज्यकारभार करत आहोत असंही वेळोवेळी सांगत असतात. त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण होतो की शरद पवार की अजित पवार, यशवंतरावांचे खरे राजकीय वारसदार कोण? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, yashwantrao chavan यांचे खरे राजकीय वारसदार कोण आहेत, शरद पवार की अजित पवार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.